नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पेणलाच आहोत, अजून काय निघालो नाही. हा एक व्हिडिओ आज सहज माझ्याजवळ आला. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. टू व्हीलरचा आहे. ते बोलतात ना, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. म्हणजे जास्त ओव्हर स्मार्ट बोलतात ना, ओव्हर स्मार्ट लोक जे असतात ना, हे असे असतात. पहिला तर तो गाडी चालवतोय तीच मुळात चुकीची पद्धत आहे. भले हेल्मेट घातलंय त्यांनी, ट्रॅफिकच्या नियमाचं पालन केलंय, हेल्मेट घातलंय, पण त्याला दिसले की आपण ज्या रस्त्याने चालू आहे ना तिथे पुढे ना थोडीफार ट्रॅफिक आहे. बरं, माझं काय मत असतं, विरुद्ध दिशेने जरी जात असेल ना तर कुठली तरी एक लाईन पकडायची. समजा तुम्ही विरुद्ध दिशेने जाताय ना तर लेफ्टची लाईन एक साईड पकडून चालायचं, कळलं का? तुम्ही सरळ तुम्हाला दिसतंय की समोर ट्रॅफिक लागले की लगेच तुम्ही पटकनी राईटला घेतली गाडी विरुद्ध दिशेला आणि बिंदास मधल्या रोडनी चाललाय. म्हणजे ह्यांच्या बुद्धीला आता काय बोलायचं, गंज पकडलाय काय आहे ते बोलतात ना, खरंच ते अति शहाणा त्याचा बैल रिकामा. शेवटी झालं काय, निष्काळजीपणे तुम्ही विरुद्ध दिशेने गाडी चालवली ना तर सांभाळून चालवली पाहिजे. दुसरी गोष्ट, गाडीचा वेग कमी असायला हवा. ह्या गोष्टी नाही पालन केलं तर ह्या घटनेला जबाबदार तुम्ही, सर्वस्व जबाबदार तुम्हालाच राहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.